दोन वेळा मंत्रिपद हुकलेल्या ओळा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांची अखेर महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रीपदी वर्णी लागली सरनाईक हे ओळामाजुडा मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून गेले असून नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना एक लाखांच्यावर मताधिक्य मिळालं होतं वर्धा जिल्ह्याचे असलेले प्रताप सरनाईक हे गेले तीन वर्ष ओळा माझोडा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत तर यावेळी देखील याच मतदारसंघातून चौथ्यांदा ते मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेत दोन हजार आठ साली त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर सरनाईक हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेले आणि शिंदेच्या शिवसेनेतून त्यांचे आता महायुतीच्या सरकारमध्ये शिवसेनेच्या कोट्यातून अखेर मंत्रीपदी वर्णी लागली आहे सरनाईक यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली एकोणीसशे शहाण्णव मध्ये ठाणे महापालिकेच्या शिक्षण मंडळ सदस्यपदी त्यांची निवड झाली त्यानंतर सन एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीत ते ठाणे परिवहन समितीचे सदस्य होते सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार आठमध्ये सलग तीन वेळा ठाणे महापालिकेचे नगरसेवक म्हणून ते निवडून गेले सन दोन हजार नऊ साली एम एम आर डी याच्या सदस्यपदी त्यांची निवड झाली त्यानंतर शिवसेनेच्या तिकिटावर सन दोन हजार नऊ साली ओळा माजुळा मतदारसंघातून पहिल्यांदा ते विधानसभेवर निवडून गेले त्यानंतर सलग तीन वर्ष ते याच मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत सन दोन हजार चौदा साली त्यांच्यावर शिवसेना पक्षाच्या मीरा भाईंदर संपूर्क संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली सन दोन हजार वीसमध्ये शिवसेना प्रवक्तेपदी त्यांची निवड करण्यात आली आता दोन हजार चोवीसमध्ये ओवळा माजोडा मतदारसंघातून ते चौथ्यांदा विजयी झाले असून आता महायुतीच्या सरकारमध्ये शिवसेनेकडून मंत्रीपदी त्यांची वर्णी लागली आहे